नमस्कार. आज आपण विध्यार्थी सुरक्षा समिती तयार करणे व त्याची पूर्वतयारी याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. राज्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सुरक्षेबाबत समिती स्थापन करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांचा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शाळेमध्ये स्थापन कराव्या लागणाऱ्या सुरक्षा समितीसाठी शाळेत पालक सभेचे आयोजन करण्यात यावे. यासाठी पालकांना तसेच समिती बनविण्यासाठी आवश्यक असणाऱ्या इतर पदाधिकारी यांना लेखी सूचना देण्यात यावी. यामध्ये दिनांक, स्थळ व वेळ यांचा उल्लेख करण्यात यावा. यानंतर पालक सभेत स्थापन करीत असलेल्या समितीची रचना, कार्यपद्धती याविषयी पालकांसोबत पालक सभेत चर्चा करण्यात यावी व समितीची निवड कशा प्रकारे असणार याविषयी उपस्थित पदाधिकारी यांना माहिती देण्यात यावी. शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे अध्यक्ष असतील, तर शाळेतील सर्व शिक्षक मिळून या समितीसाठी सेवाज्येष्ठ शिक्षक यांची निवड करतील, ते या समितीचे सचिव असतील. यानंतर शाळेतील इतर शिक्षक हे या समितीचे सदस्य म्हणून काम पाहतील. शाळेतील स्वयंपाकी किंवा मदतनीस या या समितीच्या सदस्य असतील. यानंतर शाळेतील दोन विद्यार्थ्यांची प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात येईल. यासाठी शाळेतील शिक्षक प्रतिनिधी निवडण्यास मदत करतील. यामध्ये एक मुलगा व एक मुलगी या समितीचे सदस्य असतील. उपस्थित पालकांमधून दोन पालक प्रतिनिधी निवड सर्वानुमते करावी. निवड करत असताना एक महिला प्रतिनिधी व एक पुरुष प्रतिनिधी निवडावा, जे या समितीचे सदस्य असतील. गावात असणाऱ्या स्वयंसेवी संस्था किंवा बालक विकास यामधील तज्ज्ञ व्यक्तीची निवड करावी. अशा प्रकारे विद्यार्थ्यांची सुरक्षाविषयक समितीची स्थापना करण्यात यावी. धन्यवाद.